नामं लहानु सर्वकामफलप्रदं तापत्रय विनिर्मुक्ता जायन्ते दुःखलया. सहाय्यं लहानुजी मे करिष्यन्ति न संशया. लहानुजी नाम स्मरतो संकट न कदाचन. समर्थ सद्गुरु लहानुजी महाराज की जय. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. लहानुजी बाबांच्या पावन दरबारामध्ये सर्व जमलेली भक्त मंडळी लहानुजी बाबांचं जीवन चरित्र समजून घेण्याकरिता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. लहानुजी बाबा प्रत्यक्ष सिंहासनावर विराजमान होऊन तुम्हा आम्हा सर्व भक्तांचं कौतुक बाबा ऐकत आहेत. मित्रांनो, हे जे चरित्र मी आपणासमोर जे आज सादर करीत आहोत,
Hello
हे चरित्र लिहिण्याला
hello
जवळजवळ मला वाटते 45 वर्ष झाले.
hello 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 hello.
45 वर्षाचा कालखंड लोटला आणि हे चरित्र ज्या परिस्थितीमध्ये निर्माण केलं आम्ही, त्यावेळेला आचार्य अत्रे बाबा होते, आर्वीचे गायकवाड गुरुजी होते, आमचे मित्र स्वर्गीय श्री सुलभांजी भुलभुले होते, चंद्रभानजी गडली, बबनराव देशमुख आणि मी आणि शामरावजी चांदणे आणि पंढरीनाथजी वाणे. अरुण आमचा लहान होता, तो आमच्या पाठीमागे राहत होता. आणि हे जे चरित्र निर्माण केलं,
आवाज नाही आला काहीच
वर्ष होतं ते 1980.
नाही आवाज.
1979ला वर्धा नदीला महापूर आला आणि त्या महापुरामध्ये माझं घर वाहून गेलं. संपूर्ण घराची राखरांगोळी झाली, संपूर्ण गेलं, कारण काही मालमत्ताही नव्हती घरामध्ये. छोटासा संसार होता, गरिबीची स्थिती आणि घर वाहून गेल्यानंतर राहायला जागा नव्हती. आणि ज्या ठिकाणी माझं घर होतं त्या घराच्या पुढेच रघुपतराव देशमुख, वासुदेवराव देशमुख यांचे चिरंजीव आज आहे आपल्या देवस्थानामध्ये हजर, सुरेशरावजी देशमुख, त्यांनी आम्हाला राहण्यासाठी जागा दिली आणि त्या घरामध्ये जवळजवळ 7-8 महिने आम्ही वास्तव्य केलं. आणि वास्तव्य करता करता मजुरीला जाणे, कामधंदा करणे, पोट भरणे असा नित्यक्रम सुरू असताना एकदाची घटना, अत्रे बाबा बाबांच्या दरबारामध्ये शेतीचं काम सांभाळत होते. त्याच दरबारामध्ये शेतीचं काम सांभाळत होते आणि आमचा ग्रुप होता, बरोबर कामाला जात होतो आम्ही. डवरण असो, निंदन असो, वखरण असो, सोंगण असो, कोणतंही काम असो, आम्ही बरोबर मिळून करायचे. सूर्यभान बरोबर आहे, मी, अत्रे बाबा, अण्णाजी लांजेवार आहे सोबतीला, असे 5-6 लोकांचं आमचं मंडळ होतं आणि मिळेल ते काम आम्ही करायचो. एकदा काय झालं, असंच बसता बसता कामधंदे नव्हते काही. माझ्या घरी रघुपतराव देशमुख यांच्या घरी तिथेच मी राहत होतो, किराया वगैरे काही घेत नव्हते ते माझ्याकडून. बसता बसता अनायासे त्याच घरी गायकवाड गुरुजी किरायाने राहायचे आणि अशी वेळ आली म्हणजे आम्ही संपूर्ण 5-7 लोक एका ठिकाणी गोळा व्हायचो. आणि असंच एक दिवसची गंमत झाली, अत्रे महाराज आले दुपारच्या वेळेला, आले आणि बसले. बसल्यानंतर अशी चर्चा निघाली, सूर्यभान भुरभुरी आले, शामरावजी, बबनराव वगैरे हे आले नाही त्या दिवशी, आम्ही बसलो असेच आणि गोष्ट निघाली, गायकवाड गुरुजी होते आणि चर्चा निघाली, आमचे सूर्यभानजी भुरभुरे होते. त्या माणसाची काय वानगी गाव मी, शीघ्र कवी होते, शीघ्र कवी, बसता बसता कवी करत होते. आणि कल्पना निघाली की का बा आपण लहानुजी बाबांचं काव्य लिहावं का? सूर्यभानजीने कल्पना काढली आणि अत्रे बाबांना काही हरकत नाही, करायला पाहिजे म्हणे आपण. आणि झालं असं करता करता चर्चा रंगली आणि बस आपण आता लहानुजी बाबांचं चरित्र लिहावं, पण कसं लिहावं? आपण तर अडाणी लोक सगळे, आपल्याला काही समजत नाही, कसं लिहावं चरित्र? मग त्यावेळेला गीत रामायण एवढं प्रसिद्ध होतं आपल्या पुऱ्या महाराष्ट्रभर, खूप लोक त्या गीत रामायणाची प्रशंसा करत होते आणि घरोघरी त्या गीत रामायणाचे गीत सुनत ऐकत होते.
कल्पना निघाली होती का आपण गीत रामायणाच्या पद्धतीप्रमाणे आपण गीत लहानुजी जर तयार केलं तर ठीक आहे, असंच करू आपण. झालं मग चर्चा करता करता मग काय करावं, जाऊ कुठं एकांत ठिकाण पाहिजे त्यासाठी. मग एकांत ठिकाण कुठे पाहावं, मग ते एकांत ठिकाण पाहण्यासाठी मग आपण धामंत्रीला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ, ठिकाण मिळते आणि त्या ठिकाणी आपण या कार्याला सुरुवात करू. झालं, ठरला दिवस ठरला आणि संपूर्ण आम्ही 5-6 लोक, शामरावजी, बबनराव, मी, सूर्यभानजी, भुरभुरे आणि पंढरीनाथ वाणे आणि अत्रे बाबा, पेटी तबला वगैरे डोक्यावर घेऊन धामंत्रीच्या मंदिरामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी मुक्काम झाला 3 दिवस. आणि त्या 3 दिवसामध्ये लहानुजी बाबांचं गीत लहानुजी म्हणून तयार केलं आम्ही. आणि ते तयार करत असताना काय विचारतात ती मजा 3 दिवसाची, तो 3 दिवसाचा आनंद, त्या 3 दिवसामध्ये जो आनंद मिळाला आम्हाला तो आनंद आता दादा 3 दिवसामध्ये आम्ही प्रत्येक जण आम्ही घरदार विसरलो. आम्हाला मुलं आहेत की आम्हाला घरदार आहे, कोणाला काही भान नव्हतं. 3 दिवसामध्ये पूर्ण घरदार विसरून गेलो आम्ही. आणि जेव्हा चौथा दिवस निघाला आणि जेव्हा चला आपल्या घराकडे आता, आणि ती पायऱ्या उतरायला जेव्हा लागलो तेव्हा मग संपूर्ण घर, अंगण, प्रपंच आमचा संपूर्ण जागा झाला. अरे आपण आता घरी चाललो, आपली मुलं आहेत, आपल्या पत्न्या आहेत, आपलं घरदार आहे सगळं, आपण आता घरी चाललो. आणि संपूर्ण मग ती स्मृती जागी झाली मग. पण त्या 3 दिवसामध्ये आम्ही पूर्ण घरदार विसरलो होतो. आता त्या 3 दिवसामध्ये आम्ही काय काय केलं आता तुम्हाला पुढे सांगणार जाऊ दे मित्रांनो. त्या 3 दिवसामध्ये आम्हाला कोण जेवायला पाणी आणत होतं, कोण नाश्ता करत होते, काही भान नव्हतं आम्हाला त्या 3 दिवसामध्ये. लहानुजी बाबांच्या दयेनं तर शंकरराव ढगे होते धामंत्रीचे, त्यांचा मुलगा संजय ढगे मरण पावला बिचारा, तो दोघे वडील आणि मुलगा दोघे स्वर्गवासी झाले. आणि सुधाकर ठाकरे, नामदेवरावजी बावणे आणि त्यांचे सहकारी 2-4 लोक, आम्ही कधीही कोणाला चहा मागितला नाही, जेवण मागितलं नाही, पण वेळेवर चहा यायचा, वेळेवर जेवण यायचं, वेळेवर नाश्ता यायचा. ही संपूर्ण मंडळी, दादा तुम्ही कसे करत आहे सगळं, आम्ही तुमचं काम नाही करून राहिलो म्हणे, आम्ही तुम्ही जे हे काम करून राहिले लहान बाबांचं, आम्ही खरी लहान बाबांची सेवा करत आहोत, तुम्ही आम्हाला अडवू नका, असे ते लोक उत्तर द्यायचे.